मागील काही दिवसांपूर्वी साताऱ्यात स्कूल बस चालकाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली होती. यानंतर संबंधित स्कूल बस चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. मात्र ही घटना घडल्यापासून स्कूल बस व्यावसायिकांना वेठीस धरले जात असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टी विद्यार्थी वाहतूक आघाडीच्या वतीने करण्यात आला आहे. यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांसह पोलीस अधीक्षकांना निवेदनही देण्यात आले आहे. संबंधित मुलीसोबत घडलेली घटना ही निंदनीय असून यामधील दोषींना कठोर कारवाई करण्यात यावी. मात्र या प्रकरणास थेट स्कूल बस व्यवसायास जोडू नये. या व्यवसायावरच आमचा उदरनिर्वाह चालत असून जिल्ह्यातील स्कूल बस व्यवसायाला वेठीस धरू नये, असे या निवेदनात म्हटले आहे.
नमस्कार, अ, माझं नाव संजय प्रकाश पिसाळ. मी भारतीय विद्या अ, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि आपली विद्यार्थी वाहतूक आघाडी बी आहे आणि माझा व्यवसाय स्वतःचा स्कूल बसचा आहे. तर जे प्रकार प मध्ये झालेला आहे तो निंदनीय आहे आणि आम्ही त्या संदर्भात आम्ही निषेध बी केलेला आहे आणि कलेक्टर साहेबांना, आर टी ओ साहेबांना आणि एस पी साहेबांना आम्ही निवेदन बी दिलेलं आहे की हे जर झालेला प्रकार आहे तर त्या मुलीच्या अ, पाठीशी आम्ही उभं राहायला तयार आहे, पण प्रत्येकाची नजर आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हे बदलू नये. की जे काय आमच्या अ, काही असे सामाजिक कार्यकर्ते आहेत की जे स्वतःचे पोळी भाजण्यासाठी आमच्या व्यवसायाला अ, हे करतात, बदनाम करायला बघतात किंवा एक टार्गेट धरून ते आमच्या बद- व्यवसायावर हे करतात. ते झालेली गोष्ट आहे ती ती निंदनीय आहे, पण अ, सर्व सगळ्या सर्व व्यवसायाला वेठीस धरू नये हे आमचं अ, सर्व जनतेला किंवा सर्व अ, पालकांना आमचं आव्हान आहे.
नमस्कार, मी राजन विष्णू जटार. मी हा स्कूल बस व्यवसाय कमीत कमी तेवीस वर्ष करतो आणि आत्ता जो आमच्यावर जो आरोप होतोय, म्हणजे आमच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जो खराब झालेला आहे ना, त्याच्याविषयी आम्ही आता कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे, आर टी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, परत एस पी ऑफिसला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही भारतीय जिल्हा वाहतूक भारतीय जनता पार्टी जिल्हा वाहतूक जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम करतो आणि आता लोक जे आमच्याकडे ज्या नजरेनं बघतात ना, ते लोकांनी आमच्या तसं बघू नये. आज आमची वय सुद्धा अठ्ठावन्न सत्तावन्न आमची वय आहे. तिथं लोकांचा आता बघण्याचा आमच्या दृष्टिकोन जरा वेगळा झालेला आहे, त्यामुळं त्याचा आम्ही आता झालेल्या प्रकारचा आम्ही निषेध करतो आणि त्या मुलीच्या पाठीमागे आम्ही सर्व सर्वजण खंबीरपणे उभा.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.